जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एका घटनेची जबरदस्त चर्चा चालू आहे आणि त्या घटनेच्या निमित्तानं प्रचंड आरोप प्रत्यारोप चालू आहेत. अनेक लोकांची नावे त्यामध्ये पुढे येत आहेत आणि अशी घटना म्हणजे बीडचे मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचे हत्या प्रकरण. मित्रांनो, या हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत तीन आरोपी अटक झालेत आणि अजून तीन आरोपी फरार आहेत आणि त्यातील मुख्य आरोपी जे मानले जात होते ते मुख्य आरोपी अ, walmik karad यांना अटक झालेली आहे आणि अटक झालेली आहे त्याच्या म्हणण्यापेक्षा ते काल सरेंडर झालेले आहेत येऊन सीआयडीच्या ऑफिसमध्ये आणि त्यांच्या सरेंडर वरून देखील खूप सारे प्रश्नचिन्ह आज या संपूर्ण आपल्या सिस्टीमवरती, गव्हर्नमेंटवरती, पोलीस खात्यांच्या चौकशीच्या विषयी प्रचंड प्रमाणात अ, प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. कारण का जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ बावीस दिवस अ, एखादा तुम्हाला जर माणूस मिळत नसेल आणि बावीस दिवसामध्ये उलट सुलट खूप साऱ्या चर्चा होत आहेत. असं सांगितलं जात आहे की त्यांच्या मागे पोलिसांच्या अनेक टीम आहेत, सीआयडीच्या टीम आहेत, अनेक पथकांच्या टीम आहेत, परंतु ते मिळत नाहीयेत. परंतु मग अचानक बातम्या येतात की सत्तावीस अठ्ठावीस तारखेला हा माणूस पुण्यामध्येच अ, होता आणि पुण्यामध्येच अ, तो माणूस अ, हॉस्पिटलमध्ये अ, ऍडमिट होऊन एखाद्या ऑप- उपचार घेत होता आणि इकडे सांगितलं जातं की walmik karad हा कुठेतरी फरार आहे, तो कुठेतरी बाहेर पळून गेलाय, त्याचं लोकेशन पुण्यामध्ये शेवटचं सापडलंय, आता तो पुण्यामध्ये नाही आहे. परंतु एक मजा बघा की त्याचं शेवटचं लोकेशन देखील पुणेच आहे आणि त्याचं लास्ट लोकेशन जे आता जो हजर झालाय तो देखील तो पुण्यामध्ये सीआयडीच्या ऑफिसमध्ये येऊन हजर झालाय आणि त्याच्यामध्ये तो उपचार जो घेत होता तो उपचार देखील पुण्यामध्ये हॉस्पिटलमध्ये घेत होता. म्हणजे इतके दिवस, वीस बावीस दिवस तो पुण्यामध्येच होता आणि पुण्यामध्ये असताना देखील आणि इतक्या सगळ्या गोष्टी घडत तो करत असताना देखील सीआयडीच्या कुठल्याही टीमला त्याचा सुगावा लागू नये, पोलिसांच्या कुठल्याही टीमला त्याचा सुगावा लागू नये किंवा अन्य कोणाच्याही टीमला त्याचा सुगावा लागू नये, याच्यावरून आपल्या अ, संपूर्ण तपास यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतात. आणि जर न्यूजवाल्यांना एखाद्या गोष्टी समजत असतील की अमुक हॉस्पिटलमध्ये तो उपचार घेत होता किंवा अशा हॉस्पिटलमध्ये तो उपचार घेत होता, ह्या ठिकाणी तो होता, तर मग त्यांच्या सूत्रांना जर समजतंय तर मग पोलिसांच्या सूत्रांना का नाही समजत आहे? पोलिसांची सूत्र गेली कुठं किंवा तपास यंत्रणेची सगळ्या सूत्र गेली कुठं? मग या निमित्तानं लोकांच्या मनात अशा गोष्टी निर्माण होत आहेत त्यांनी असा प्रश्नचिन्ह आणि असा संशय निर्माण होतोय की walmik karad हा स्वतःहून सरेंडर झालाय की सगळं प्लॅनिंग करून अगदी व्यवस्थितरित्या त्याला सरेंडर केलं गेलंय.
आणि हे जे हत्या प्रकरण आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की संतोष देशमुख यांची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि त्या हत्येप्रकरणी आरोपी जे आहेत त्यांच्यावर आरोपपत्र दाखल करण्यात आलंय, परंतु walmik karad याच्यावर सर्वांची जी मुख्य मागणी आहे की त्याच्यावर देखील या संतोष देशमुखांच्या हत्येचा गुन्हा दाखल केला जावा, तर त्याच्यावर मात्र आतापर्यंत तो गुन्हा दाखल केला नाही, त्याच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल केला गेला आहे. आणि मग जे आपले बीडचे आणखी एक आमदार आहेत सुरेश धस यांनी हे प्रकरण कसं एकमेकाशी अटॅच आहे, म्हणजे <clears throat> walmik karad यांच्यावर जो आरोप केला गेलाय की खंडणीचा, आणि हे खंडणी प्रकरण आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण हे कसं एकमेकाशी निगडीत आहे ह्याचा संपूर्णपणे पाढाच त्यांनी विधानसभेमध्ये वाचला होता. आणि इतक्या सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. आता मध्ये आता एक दोन जणांच्या व्हिडिओ देखील आले आहेत, त्यांनी तर संपूर्णपणे dhananjay munde असतील, पंकजा मुंडे असतील यांच्यावरती मोठमोठे आरोप केलेत आणि धनंजय मुंडेंचा देखील याच्यामध्ये सहभाग आहे आणि त्यांच्यावर देखील यामध्ये प्रकरणी गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्या माध्यमातून त्यांची देखील चौकशी करावी आणि त्यांना मंत्रिपदावरून हटवावं अशी देखील मुख्य प्रमाणात मागणी होते. आणि या सगळ्या जर मागण्या बघितल्या आणि दिवसेंदिवस ज्या बीडमधून नवनवीन बातम्या येत आहे की कशा प्रकारचं पूर्वीपासूनच बीडमध्ये कशा प्रकारे हत्या प्रकरणं केली जात आहेत आणि त्याच्या माध्यमातून राजकीय वरद हस्ताने या सगळ्या हत्या प्रकरणं केल्या जात आहेत. तर मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर शस्त्रास्त्र वापरण्यासाठी जे लायसन लागतं ते मोठ्या प्रमाणावर या बीड जिल्ह्यामध्ये वितरित केलं गेलंय. काहीतरी साडेतीन चार हजार जणांकडे या जिल्ह्यामध्ये बंदुका आहेत आणि आपण बघितले अनेक व्हिडिओ त्याच्या माध्यमातून समोर आले की वाढदिवसामध्ये असेल किंवा इतर कार्यक्रमामध्ये मध्ये असेल, ही लोक खुलेआम पिस्तुलं घेऊन येतात आणि त्याच्यामधून रस्त्यावर असेल किंवा कोणत्याही ठिकाणी उभं राहून गोळ्या झाडतात आणि त्याच्या माध्यमातून काही एक दहश आणि त्याच्या माध्यमातून एक दादागिरी किंवा एक भीती निर्माण करण्याचे ही लोक प्रयत्न करत असतात आणि असं वर्षानुवर्ष ही लोक करतायत असं तिथली अनेक लोक आज पुढे येऊन सांगतायत. तर ह्याच्या माध्यमातून एक गोष्ट तर मात्र नक्की आहे की ज्या प्रकारे संतोष देशमुखांची निर्घृणपणे हत्या झाली जर आणि ज्या प्रकारे walmik karad फरार आहे आणि वाल्मिक कराडला शोधायला बावीस दिवस तपास यंत्रणेकडून काढले गेले आणि जे आरोपी तीन फरार आहेत त्यांच्याविषयी अंजली दमानिया यांनी सांगितलं होतं की कुठेतरी कर्नाटक बॉर्डरला काहीतरी तीन डेड बॉडी मिळाल्यात आणि त्यांना देखील मारून टाकलं असण्याची शक्यता आहे. तर त्याचं पुढे काय झालं काय माहित नाही, परंतु त्यांच्या देखील जीवाला धोका होऊ शकतो जर सुरेश धस जे वारंवार एक शब्दाचा उच्चार करत होते, आका, जर या जे आरोप मारणारे आरोपी आहेत यांचा आका जर कोण असेल किंवा यांचा आका जर वाल्मिक कराड असेल किंवा वाल्मिक कराडचा देखील दुसरा कोणतरी आका असेल तर या आकाला वाचवण्यासाठी यामध्ये काही जशा पूर्वी हत्या केल्या गेल्या आहेत त्याच प्रकारच्या हत्या यामध्ये देखील केल्या जाऊ शकतात आणि जे आरोपी अजून पकडले जाणे बाकी आहेत तर त्यांचा देखील हत्या केली जाऊ शकते आणि या प्रकरणाला कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो किंवा त्या आकाचं नाव पुढे येऊ नये यासाठी प्रयत्न केले जाऊ शकतात. सगळं प्रकरण खूप गंभीर आहे. ज्या प्रकारची हत्या santosh deshmukh यांची केली गेली आहे, अतिशय निर्घृणपणे हत्या केली गेली. मित्रांनो, की एवढा क्रूरपणा माणसांमध्ये कुठून येतो की एवढ्या क्रूरपणे एखाद्या माणसाला मारण्याची म्हणजे इच्छाशक्ती कुठून येते त्यांची की एवढ्या क्रूरपणे आपण एखाद्या माणसाला मारू शकतो. एखाद्या प्राण्याला देखील आपण इतके क्रूरपणे मारू शकत नाही, तितक्या क्रूरपणे एखाद्या माणसाची हत्या जर एखादा माणूस करत असेल तर मित्रांनो या सगळ्या लोकांना पकडून भर चौकात फाशी दिली पाहिजे. कारण का यांच्या माध्यमातून आपण म्हणतो की एक सुसंस्कृत महाराष्ट्र आपण जो ज्या आपल्या महाराष्ट्राला म्हणतो तर तो सुसंस्कृत महाराष्ट्र आज कुठेतरी कुठेतरी उत्तर प्रदेश किंवा बिहार यांच्या दिशेला जातोय की काय. आणि आपण मध्ये वेब सिरीज बघितल्या होत्या की मिर्झापूर, तर त्या मिर्झापूरमध्ये ज्या प्रकारच्या काही गोष्टी दाखवल्या होत्या तर आपल्या बीड हे महाराष्ट्राचं मिर्झापूर तर होत नाहीये ना, याचा गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. आणि बीडमध्ये आज ज्या गोष्टी घडतायत त्या हळूहळू महाराष्ट्रामध्ये पसरायला वेळ लागणार नाही, कारण का वाईट गोष्टींकडे आजची तरुणाई पटकन आकर्षित होऊ शकते आणि या सगळ्या वाईट गोष्टींना जर कुठे आळा घातला गेला नाही आणि त्याच्यावर राजकीय वरदहस्त ठेवून या गोष्टींना जर पाठिंबा दिला गेला तर मग बीडचं जसं मिर्झापूर आपण म्हणतो झालंय तसं इतर जिल्ह्यांमध्ये हे काही जे लोण आहे ते पसरायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे वेळीच आपले मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याच्यामध्ये खूप कटाक्षाने लक्ष घालावं. ते आता लक्ष घालूनच आहेत, परंतु ह्याच्यामध्ये खूप लक्ष घालून त्यांनी ह्या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावावा. जे कोण आका बाका कोण काय असतील त्यांचा सगळ्यांचा शोध घेऊन, मग तो कोणी असेल, म्हणजे साधा माणूस असेल, हे आरोपी असतील, walmik karad असेल किंवा एवन कुठला राजकीय माणूस असेल किंवा मंत्री असेल, तर त्या सगळ्यांना पकडून त्यांना फाशीवर लटकावं आणि संपूर्ण महाराष्ट्रासमोर एक चांगलं उदाहरण सेट करावं. आणि हा महाराष्ट्र बिहार उत्तर प्रदेश नाही तर एक सुसंस्कृत महाराष्ट्रच आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर असं कृत्य कुणी करण्याचा प्रयत्न केला तर ते खपवून घेतलं जाणार नाही, असा एक मेसेज गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्वांसमोर ठेवावा. बाकी मित्रांनो, या संपूर्ण घटनेवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.